तुम्हाला तुमचं डोकं वापरून गोल जो आहे तो त्रिकोणात टाकायचा आहे. चल बरं सुरू कर. ओके, दे याला. काय रे बरोबर आहे का?
ना.
हां, तू बस.
जाग्यावरती.
तो गोल पहिले पुसून घे, त्याचा गोल पहिले पुसून घे, त्याने काढलेला गोल पुसून घ्यायचा. ओके, तुला पण असं वाटतं का? ठीक आहे. पण हा रे, हा गोल रे, ते त्याला टाकायचं आहे ना त्रिकोणमध्ये, त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे की नाही? हां स्वप्नील, असं वाटतं का? शाबास, दे याला. ते पुसून घे रे याने काढलेलं. हळू हळू हळू.
पुसून टाकण्याचे.
तुला पण असं वाटतं का रे? नाही, चुकीचं आहे ते. मोहित, तू घे, पुसते पटकन पुस. हां, ओके, दे याला. वेदांतला दे. वेदांत, या गोलला टाकायचे त्रिकोणमध्ये, या त्रिकोणात नाही. कर बरं, विचार कर, तुला काय करता येतं. ओके, नाही, दे त्याला. नितीन, या गोलला टाकायचं त्रिकोणमध्ये, तू त्या गोलमध्ये त्रिकोण टाकून दिला, उलटं काम करून दिलं. दे याला, अमृतला दे. तो छोटा त्रिकोण पुसून घे मधला, त्याने काढलेला. हां अमृत, नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. पुस ग, त्याने काढलेलं पुसतं तू.
चुकीचं आहे म्हटलं ना. सलोनी, हिचं काढलं गोलचं चित्र का? हां, तू काढ ग काहीतरी. हा जो गोल आहे याला आपल्याला त्रिकोणात टाकायचं आहे. कसं टाकणार? नाही, दे ते पुस पहिले. नाही,
नाही.
तू घे रे.
गोल पुसणार.
तू मागे सरक. कर, कसं करतोय. रितेश, चुकलं तुझं पण. हा अंजित, तू शेवटचा आहे. आणि हा काय रे, तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे का? हो, बरोबर आहे. याने या गोलला त्रिकोणात टाकलेला आहे. बाकी सर्वांनी प्रयत्न केले पण याने अचूक प्रयत्न केलेला आहे. चला मग जरा टाळ्या वाजवूया अंजितसाठी. शाबाश अंजित.
चॉकलेट द्यायचं.